मिरजेत महापालिकेने अखेर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शेड जमीन दोस्त केले यावेळी विरोध करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना बळाचा वापर करून शिव पोलिसांनी ताब्यात घेतले मिरज किल्ला भाग या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या जागा असून आज उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी शिवसेना कार्यालय करण्यासाठी पत्र्याचे शेड उभारण्यास सुरुवात केली होती याला विरोध करत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर करण करणसिंह राजपूत यांनी शिवसेना पक्षाच्या जागेवर हक्क बजावत हे कार्यालयाचे शेड महापालिका प्रशासनाने काढावे अशी तक्रार केली होती यावर महापालिका प्रशासन अतिक्रमण विरोधी पथक घेऊन पत्र्याचे शेड काढण्यासाठी हजर झाले यावेळी अंगावर बुलडोजर घाला पण पत्र्याचे शेड काढू देणार नाही अशी भूमिका चंद्रकांत मैंगुरे यांनी घेतली होती यावेळी महापालिका उपायुक्त स्मृती पाटील सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला दिलीप भोरपडे यांनी पोलीस बंदोबस्त घेऊन शेड काढण्याचा प्रयत्न केला जेसीबीच्या सहाय्याने शेड काढत असताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शेडमध्ये ठिय्या मारून विरोध करण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी बळाचा वापर करून मिरज तालुका प्रमुख संजय काटे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मंगुरे महादेव मगदुम महादेव हुलवाण महिला पदाधिकारी सुगंधा माणी शकिरा जामदार स्नेहल माळी मनीषा पाटील सरोजिनी माली माळी दिलीप नाईक ओंकार जोशी यांना ताब्यात घेतले पोलिस आणि उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमुळे किरकोळ झटापटीचा प्रकार घडला शेवटी महापालिका प्रशासनाने जे सीबीच्या साहाय्याने उभारलेले शेड जमीनदोस्त केले आज अधिकृतरित्या शिवसेना मिरज शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन होतं कार्यालयाचं ऑफिस तिथं आम्ही आमच्या अधिकृत जागेवर ठेवलं होतं कुणाच्या तर सांगण्यावरून महानगरपालिकेकडे कुठलीही तक्रार आलेली नसताना कुठलंही काही नसताना आम्ही आमच्या जागेवर आमचं शिवसेनेचं कार्यालय खो म्हणजे ऑफिस उभा केलं आणि अतिक्रमण आहे म्हणून त्यांनी हजारो तिथले जेवढे पण महानगरपालिकेचे कर्मचारी असू दे पोलीस स्टेशन असू दे सगळा स्वतःचा बळाचा वापर त्यांनी केला आणि आमचं अतिक्रमण म्हणून शिवसेनेचं कार्यालय त्यांनी पाडलं आणि आमची पण त्या अधिकाऱ्यांच्याकडं मागणी आहे आत्ता कसं इथं पोहोचपाटा पोलिसांचा लावून अधिकारी सगळं कसं अतिक्रमण आमचं म्हणून आहे म्हणून काढलं त्यांनी मिरजेतील सर्व अतिक्रमण काढावं मी असं कडकळजी शिवसेनेच्या वतीनं विनंती करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेनं शिवसेनेच्या वतीनं महानगरपालिके प जवळ आम्ही उपोषणला बसून त्यांच्यावर दबाव टाकून अतिक्रमण काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि आमची शिवसेनेचं कार्यालय हे त्याच ठिकाणी उभा केलं जाईल पुढची भूमी जागा त्यांनी आत्ता आहे जागा तुम्ही मोजून कुठं येते तिथं तुम्ही मार्किंग करून घेऊन तिथं ठेवा म्हणून ते अधिकारी स्वतः म्हणतात तासा तासाला जर भूमिका बदलत असतील तर आम्ही आमच्या पद्धतीनं शिवसेनेची जिथं जागा आहे तिथं आम्ही कार्यालय आमचं उभं केलं जाईल भाग येथे आज महापालिकेने विरोधी कारवाई केलेली आहे त्यावेळी पोलीस बंदोबस्त मागणी झाला होता या ठिकाणी शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो दो गट आहे या गटाने एक शेड सेट ऑफ शेड उभं केलं होतं त्याचं ते अनाधिकृत बांधकाम महापालिकेनं धरून तो बंदोबस्त मागवण्यात आला होता त्यासाठी पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा जातीप्रमाणे काढण्यात आलेला आहे ताब्यात घेण्यात आलेला आहे पोलीस कायदेशीर कारवाई करीत आहोत